नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. देशातील संपूर्ण शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजना राबवली जाते. तर या दोनही योजनेचे हप्ते महाराष्ट्रामध्ये येणार आहेत आणि याची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांना लागलेली आहे. मागे बिहारच्या भागलपूर इथून 24 फेब्रुवारी 2025ला 19वा हप्ता वितरित करण्यात आलेला होता आणि या हप्त्याची मुदत जूनमध्ये संपलेली होती. जून महिन्यामध्ये बिहारच्या सिवान इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 20 तारखेला सभा होती आणि यामध्येच हा 20वा हप्ता वितरित केला जाईल असे तेथील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी जाहीर सांगितले सुद्धा. मात्र शेतकऱ्यांना या योजनेसाठी eKYC, farmer ID, voluntary surrender जे काही शेतकऱ्यांनी चुका केलेल्या होत्या यामध्ये सुधारणा करण्यात यावी यासाठी शेतकऱ्यांना एक विशिष्ट वेळ दिला जात आहे आणि या योजनेच्या हप्त्याला विलंब होत आहे असं सांगितलं गेलं. आता मात्र 18 जुलै 2025ला बिहारच्या मोतिहारी इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आहे आणि या सभेमधून जनकल्याणकारी विविध योजना समर्पित केल्या जाणार आहेत आणि या सभेमधूनच हा पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांसाठी समर्पित केला जाईल अशी चर्चा आहे. मात्र अद्यापही अधिकृत तारीख यासाठी ठरवण्यात आलेली नाही. यासाठी जी काही अधिकृत तारीख जाहीर करण्यात येईल यासाठी लगेचच अपडेट आपल्या चॅनलवरती दिल्या जाईल. तर अशाच नवीन माहिती आणि अपडेटसाठी झटपट चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.